सफाळ्याच्या जालसार येथून निघालेल्या रोरो सेवेची बोट विरारच्या नारिंगी येथील जेट्टीजवळ समुद्रात अडकली आहे. जेट्टीच्या रॅम्पचा हायड्रोलिक पंप तुटल्यानं बोट किनाऱ्यावर जवळपास 1.5 तास अडकून पडली होती. रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता सफाळ्याच्या जालसार येथून फेरीबोट निघाली होती. बोट प्रवाशांनी खच्चून भरली होती. विरारच्या नारंगी जेट्टीजवळ ही बोट थांबणार होती. रॅम्प हा एक उतार असलेल्या धातूचा किंवा मिश्र संरचनेचा प्लॅटफॉर्म असतो, जो घाट जेट्टी आणि फेरीबोटच्या डेक यांना जोडतो. यावरून वाहनं फेरीवर चढतात आणि उतरतात. फेरीबोट जेट्टीवर आली की रॅम्प उचलला जातो. मात्र रॅम्पला असलेला हायड्रॉलिक पाईप अचानक तुटला, त्यामुळे प्रवासी बोटीतच खोळंबले आहेत. या बोटीत क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. बोट जेट्टीवर आणण्याचे प्रयत्न सुरू होते, मात्र या बोटीवरील कर्मचाऱ्यांना कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत प्रशिक्षण दिलं नसल्यामुळे त्यांना काहीही करता आलं नाही. सायकलच्या टायर ट्यूबने फुटलेला पाईप बांधून त्यांचे केविलवाणी प्रयत्न सुरू होते. पत्रकार मनीष म्हात्रे हे स्वतः या बोटीत अडकले असताना ते या प्रकाराची माहिती घेत असताना त्यांना निजाई नावाच्या एका कर्मचाऱ्याने उद्धट वर्तन करत बातमी लावून आमचं काहीही वाकडं होणार नाही असं सांगितलं. या ठिकाणी आपत्कालीन व्यवस्थेचा अभाव असल्याचे प्रवाशांनी सांगितले. कर्मचाऱ्यांचे वर्तन हे उर्मटपणाचे असल्याचे प्रवाशांनी सांगितले. याच दरम्यान मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे लहान मुले आणि वृद्ध यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. जवळपास 1.5 तासानंतर भरतीचे पाणी वाढल्यानंतर दोर बांधून रॅम्प सुरक्षित जेट्टीवरती लावून वाहने उतरवण्यात आली. या दरम्यान समुद्राच्या आतमध्ये प्रियंका नावाची दुसरी बोट जलसारी या ठिकाणी पाठवण्यात आली होती.
गेल्या अनेक वर्षांपासूनची इथल्या प्रवाशांची मागणी होती की रोरो सेवा चालू व्हायची. रोरो सेवा चालू झालेली, पण ही सुवर्णदुर्ग फिशिंगनी जी बोट दिलेली ही भंगार स्वरूपाची बोट आहे. कारण आज 5:30, आज रविवार आहे आणि जलसार सफाळ्यावरून मारंबळपाडा विरारच्या दिशेने जी बोट निघाली 5:30ला, ती इथे जेट्टीच्या जवळ आल्यानंतर याचा जो रॅम उचलणारा जो रोपवे आहे, जो एका युनिटला जोडलेला आहे, त्या युनिटचा हायड्रोलिक पाईप ब्रेक होऊन त्याच्यातून प्रचंड प्रमाणामध्ये ऑइल बाहेर पडलं. त्याच्यानंतर इथली समुद्राच्या आतमध्ये, खाडीच्या आतमध्येच ही रोरो बोट थांबवण्यात आली. जवळपास 1.5 तासानंतर आता जेमतेम त्यांनी जुगाड करून हा काठावरती आणलेली आहे. सुरुवातीला या कर्मचाऱ्यांकडे काहीही प्राथमिक त्याच्यावरती जो रिपेअरिंगची व्यवस्था काहीही नव्हती. लिटरली इलेक्ट्रिक PVC tape ने बांधण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. जवळजवळ 1 तासानंतर त्यांनी कुठून तरी सायकलचा टायर ट्यूब आणून त्याच्यावरती बांधला. मी त्यांना जवळपास माझ्या मते तरी 35 ते 40 फोर व्हीलर आहे, त्याच्यामध्ये टू व्हीलर देखील तितक्याच आहेत.
अंदाजे किती प्रवासी आतमध्ये होते?
म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी आहेत त्याच्यामध्ये. आणि जवळपास दीड तास आणि त्याच्यामध्ये प्रचंड जोरात जवळजवळ 10 मिनिटं जोरात पाऊस झाला.
किती वेळ तुम्ही त्यामध्ये अडकून पडले?
आणि जेव्हा मी व्हिडिओ शूटिंग करायला लागलो आणि हे करायला लागलो, तेव्हा इथले कर्मचारी उद्धटपणे बोलायला लागलेले.
कशा पद्धतीने
एक निजाई नावाचा एक आहे, तो उद्धटपणे बोलतो. गेल्या आठवड्यामध्ये पण त्यांनी माझ्याशी उद्धटपणे वर्तन केलं होतं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला काही कसेही तुम्हाला बातम्या लावायच्या लावा, आम्हाला काहीही फरक पडणार नाही. म्हणजे हे इतके निर्डावलेले आहेत की उद्या एखादा अपघात झाला, एखादा कोणाचा जीव गेला तर कारणीभूत हे आहेत का?
आणि जवळपास 1.5 तासानंतर आता ही गिरजा बोट इकडे आणलेली आहे. आता मध्ये आतमध्ये समुद्रामध्ये प्रियांका नावाची दुसरी बोट आहे, ती आता 1.5 तासानंतर ते समोरच्या जलसरला पाठवत आहेत. मग 1.5 तासाच्या अगोदर त्यांनी का नाही हालचाल केलेली आहे? कोणी प्रशासन यांचे जे बोटीवरचे जे आहेत बंदर अधिकारी आहेत, कोण आहेत, कोणीही फोन उचलत नव्हते.
काय मागणी आहे तुमची?
मागणी याची आहे की ही जी सुवर्णदुर्ग जी बोट आहे ही नव्याने दुसरी आणावी, कारण ही आणि यांचा हे रद्द करण्यात यावं, कारण हे प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहेत. यांच्याकडे लिमिटपेक्षा जास्त फक्त पैशाची हवा आहे यांना, लिमिटपेक्षा जास्त याच्यामध्ये प्रवासी भरतायत. उद्या दुर्घटना घडून कोणाचा जीव गेला तर काय करणार आहे? प्रचंड याच्यामध्ये मनस्ताप होतो. आज 1.5 तास ऑपोजिट साईडचे जे जलसारला जे होते, माझ्या स्वतःच्या दोन फॅमिलीच्या दोन गाड्या तिथे अटकलेल्या आहेत, त्या आता वरळी फाट्यावरून हायवेवरून पुन्हा विरारला येत आहेत. हा एवढा मनस्ताप सहन करायला एक पत्रकार या नात्याने मी बातमी कव्हर करण्यासाठी.